Kesari Chapter two मध्ये Akshay Kumar वकिलांची भूमिका आपल्याला साकारताना दिसणार आहे. पण तो वकील असणार तरी कोण ज्याला ब्रिटिश सुद्धा घाबरायचे? ब्रिटिशांनी व्हॉइसरॉयच्या काउन्सिलिंगमध्ये पहिल्यांदाच एका भारतीयाला जागा दिली. पण जालियनवाला बाग येथे इंग्रजांनी भारतीयांविरुद्ध केलेल्या क्रूरतेची माहिती मिळताच त्यांनी व्हॉइसरॉयच्या काउन्सिलिंग पदाचा राजीनामा दिला. ते वकील होते सी शंकरन नायर. त्यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाच्या विरोधात आवाज उठवला आणि जनरल ओ डायरला जबाबदार धरले. तेव्हा डायरने लंडनच्या कोर्टात त्यांच्या विरुद्ध मानहानीचा खटला दाखल केला. तो खटला लढवण्यासाठी ते लंडनला देखील गेले. त्यांच्या खटल्याची बारा सदस्यीय ज्युरी सुनावणी करताय, पण बारा सदस्यांपैकी अकरा लोक जनरल डायरच्या बाजूने हे शंकरांना चांगलेच माहिती होते. त्या दरम्यान ते केस हारले आणि त्यांना पाचशे डॉलर डायरला देण्यास सांगितले. तेव्हा त्यांना डायर म्हणाला, शंकरन, जर तू मला सॉरी बोलला तर मी तुझे पाचशे डॉलर माफ करेल. पण त्यांनी त्याला सरळ नकार देत आहे ती शिक्षा स्वीकारली आणि पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध केलं की भारतीय कितीही मोठं संकट आले तरी कोणासमोर मान टाकत नाही.